सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे एकशे पाच टीएमसी पाणी साठवण क्षमतेच्या कोयना धरणाचा पाणीसाठा त्रेपन्न पॉईंट एकोणसत्तर टीएमसी झाला आहे. धरण पन्नास टक्के भरले असून धरणात एकोणतीस हजार सातशे त्र्याण्णव क्युसेक पाणी आवक होत आहे. धरणाच्या पायथा वीजगृहाच्या एका युनिटमधून फक्त एक हजार पन्नास क्युसेक पाणी विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.